चला, आज किती लवकर स्वयंपाक चाललेला आहे. तर काय झाले आज तुम्ही म्हणता एवढं लवकर काय संध्याकाळचा स्वयंपाक चाललाय, चपात्या करायच्या चालल्या. तर आज मस्तपैकी चपात्या वगैरे काय नाही, तर काळूबाईला गेलेलं माघारी फिरवायला लागतं, सवासणी घालायला लागतात पुरींच्या, बारकाल्या कुमारिका पुरी घालायच्या जेवायला. मग करत आहे पुरणाच्या पोळ्या. तर झाले सगळं, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या. तर आणि दुसरी गोष्ट, निवद हो केलं जाते माघारी, सात निवद केलं, नऊ निवद देवाला बाहेर असं ठेवायचं. पोळ्या म्हणलं गरमागरम लाटून पुरी आणून सवासणी घालावं आहे का नाही. आणि करत्यात तिकडं गावाला कोंबडं असत्यात, सगळं गोडधोड भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि कोंबडा कापून सवासणी घालतात पुरींच्या. आधी एक एक घास मेथीच्या भाजीचा ह्याचा द्यायच्यात खायला. कुरडई पापडी बा कशी कलरच्या आपण घरी बनवलेल्या सालपापड्या आपल्या वाफवल्या तर वर्षभर अशा टिकत्यात. कुरडया बी घरी केलेल्या गव्हाच्या, तर अशा तळून ठेवल्यात कॅरी बॅगमध्ये, लूज पडत नाहीत. आमटी भजी वगैरे सगळं झालंय पा मस्तपैकी. तर चला मग एक हिडीव काढूया आता. कालचा तर तिकडे गेलो होतो, कालचा हिडीव तर काय आला नाही, शॉर्टच हिडीव सोडलेले आहेत. झटपटीत पुरणपोळी संक्रांतीला पण केली होती, आज परत सवासणी घालायच्या म्हणून आज परत चालल्यात आपल्या. तर असं मस्तपैकी पीठमुळे भिजलं की चांगलं पुरणाच्या पोळ्या चांगल्या होत्यात. आणि पुरण बघा असं भरायचं, एक मिनिट आहे बघा, असं मस्त भरून घ्यायचं, तेल लावून घेते. तर कोण कोण सवासणी घालतं, ज्याला देवी आहे ती घालतात, करायला लागतं. मी नाही गेली ना गेली नाही गेली तर दरवर्षी माझ्या सवासणी असतात, हिडीव असतात माझं. तर आता पटपट पुरणपोळ्या करून घेते, निवद दाखवून घेते आणि गरमागरम सगळ्यांनी पुरणपोळ्या खायला या. कोणाकोणाला आवडतात पुरणपोळ्या तीही कमेंटमध्ये सांगा नक्की. तर असं जे जास्त काय मोठा व्हिडिओ करत नाही, जरा पुरण बाहेर निघलं, पोळी जरा ती फुटली पण हवा गेली, फुगली नाही. तर अशा गबगबीत मस्त लुसलुशीत बघा पोळ्या, एकदम छान घरच्या घरी केलेल्या अशा मस्त लागतात पोळ्या. आणि त्यासोबत गा गावरान तुपाची धार टाकायची आणि पोळ्या खायच्या. तर या सगळ्यांनी मस्तपैकी पुरणपोळी खायला. तर एक पुरण कसं भरायचं ते एक दाखवते उंडा. हे असं करायला घे घ्यायचं, वाटा वाटी करून घ्यायची, वाटी झाली का वाटी तयार. आणि मग आपल्याला ह्याच्यात तुम्हाला जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण घ्यायचं, म्हणजे पुरण बाहेर निघत नाही. हे असा लाडू करून घ्यायचा आणि गबगबीत अशा मस्तपैकी छान पुरणपोळ्या बनवायच्या. झाल्या बघा पुरणपोळ्या. आणि असं भरून घ्यायचं, हे दोन्ही अंगठ्याने असं दाबत दाबत फिरवायचं पिठाचा हात घेऊन, हे पहा, आणि गोल गोल लाटून घ्यायची. तर असू द्या सगळ्यांना, तर पुन्हा एकदा पुरणपोळ्या खायला या आणि बाय सगळ्यांना.